चलो, तर आम्ही आता तयार झालेलो आहेत आणि आता इथून निघणार आम्ही दगडूशेठला चाललोय. आहे की नाही गुड्डू, तू कुठे चालली आहेस?
सारसबाग, दगडूशेठ आणि शनिवारवाडा.
हा हा, मग आम्ही तुम्हाला फिरवणार आहेत कुठे कुठे जायचं आहे ते.
हो.
तर मस्त मज्जा आली पण नाही का मामी 2 दिवस?
हो, खूप मजा आली, खूप खूप.
तर यांचं पण चॅनल आहे यूट्यूबला, वाव मराठी रेसिपीज म्हणून. तर तुम्ही यांच्या पण चॅनलला व्हिजिट करा. खूप छान छान रेसिपीज आहेत ज्या मामी बनवतात. आम्हाला पण काल मस्त पावभाजी बनवून घातली. <laughs> तर छान टेस्ट होती पावभाजीची सुद्धा. तुमचा आहे का पावभाजीचा व्हिडिओ सुद्धा?
नाही अजून.
नाही अजून, मग टाका लवकरच, म्हणजे सगळे बघतील.
नक्की नक्की.
चला तर निघूयात आता आणि दगडूशेठला पोहोचल्यावरती आपण भेटूयात पुन्हा. चला तर रोडवर येऊन वाट बघतोय आम्ही. ओला बुक केलेली आहे आणि ओलाला यायला अजून 10 मिनटं तरी दाखवते इथून डिस्टन्स त्यांचं, 10 मिनिटाच्या अंतरावर. तर 10 मिनटं आम्ही इकडे फोटोशूट करतोय, टाइमपास करतोय. हे बघा पाठीमागे सगळेजण वाट बघतायत ओलाची. हा दिसली. चला आपली गाडी आलेली आहे आणि आपण आता निघालोय. पहिलं कुठे जायचं आपल्याला? किती वेळ लागणार आहे जायला तिथे पोहोचायला?
20 मिनिटं.
ओके, 20 मिनिटं कंट्रोल करायचंय मला. 20 मिनिटं है ना गुड्डू?
हो, बोल.
ये तुला मांडीवर यायचं माझ्या.
हा बसवा तिला, ती बॅग पाहिजे तर माझ्याकडे द्या नाही तर.
देऊ का मम्मीकडे?
तर मला एका समोरच्या रिक्षेवरती एक छान पाटी दिसते आणि ही असं लिहिलेली पाटी फक्त आपल्याला पुण्यामध्येच दिसू शकते. तर मला थोडंसं कंट्रोल करायचं आहे असं मी बोलते, कारण मला फोर व्हीलरचा त्रास होतो, मला वॉमिटिंगचा त्रास होतो, त्याच्यामुळे मी जास्त फोर व्हीलरने ट्रॅव्हल करत नाही. अगदी थोड्या अंतरावरती असेल तरच ट्रॅव्हल करते. आणि मी नेहमी फ्रंट सीटला बसते, पुढच्या सीटला बसते, तरच मी थोडंफार अंतर जे आहे फोर व्हीलरने ट्रॅव्हल करू शकते. तर इथून आम्ही छान निघालेलो आहोत आणि हा मिलिटरी रोड आहे, तर इथे मिलिटरीचे बऱ्याचशा गोष्टी आपल्याला दिसतात रस्त्यावरती. इथे आम्ही पोचलेलो आहोत दगडूशेठ मंदिराच्या बाहेर आणि तिथून आम्ही ओटीचं सामान वगैरे घेतलेलं आहे आणि आम्ही जसे आत गेलो तसं आमच्या लक्षात आलं की इथे सुद्धा खूप जास्त मोठी लाईन आहे. तरी पण आम्ही थांबलो थोडा वेळ लाईनमध्ये आणि आमचा नंबर आला. लाईन जरी जास्त मोठी असली तरी इकडे एक बरं आहे की पटपट पट पुढे सोडतात आणि नंबर लगेच येतो. लेडीजसाठी आणि जेंट्ससाठी दोन वेगवेगळ्या लाईन असतात आणि छान दगडूशेठचं आम्हाला दर्शन झालं. आम्ही थोडा वेळ गाभाऱ्यामध्ये सुद्धा बसलो. इथे आपल्याला लाईन जरी खूप मोठी असली आणि लाईनीमधून दर्शन घेताना लवकर चला लवकर चला जरी बोलत असले तरीही दर्शन घेऊन झाल्यानंतर आपल्याला ते एक 5 मिनटं तरी गाभाऱ्यामध्ये बसायला देतात आणि ही चांगली गोष्ट आहे. आपण बसून छान दर्शन करू शकतो देवाचं. आणि हा आहे मंदिराचा बाहेरचा लूक. आम्ही दर्शन करून बाहेर आल्यानंतर थोडा वेळ बाहेर बसलो होतो, पण सुट्टीच्या दिवसांमध्ये गेलो की तिथे खूप जास्त गर्दी असते. तर आज संडेच होता आणि त्याच्यामुळे खूप जास्त गर्दी तुम्हाला इथे दिसत असेल. तर त्याच्यानंतर आम्ही बाहेर आल्यानंतर थोडेसे फोटो वगैरे क्लिक केले मंदिराच्या बाहेर. इथून आम्ही पुढे निघालो आणि पुढे नानावाडा म्हणून आहे, तर त्या वाड्यामध्ये आम्ही आलो. तिथे आम्ही एक 5 मिनटं थांबलो, कारण इथे जास्त काही बघण्यासारखं नव्हतं, म्हणजे एवढा वाडाच दिसतोय तेवढंच होतं. तिथून आम्ही पुढे लाल महालमध्ये आलो.
Hello friends, welcome back to my channel. तर आज आम्ही आलेलो आहोत लाल महालमध्ये आणि तुम्हाला दाखवते लाल महाल कसा आहे, शिवरायांचं बालपण इथे कसं गेलेलं आहे, त्याच्या सगळ्या आठवणी या महालात आहेत. आणि आज आम्ही आलोय त्या दिवशीच इथे आग्र्याहून महाराजांची ज्या दिवशी सुटका झालेली होती तो दिवस आहे आज, त्याचा स्मृतिदिन आहे. तर इथे कार्यक्रमाची पण तयारी आतमध्ये चालू आहे.
तर आता आम्ही आलोय लाल महालच्या गेटमधून आतमध्ये. तर महालामध्ये इथे व्हिडिओ वगैरे करायला अलाउड होतं, त्याच्यामुळे मी छान व्हिडिओ घेतला. आणि आतमध्ये पण तुम्हाला पूर्ण मी हा लाल महाल कसा आहे, शिवरायांचं बालपण इथे गेलेलं आहे, तर ते तुम्हाला दाखवणार आहे.
पादत्राणे बाहेर काढा.
शहाजीराजे भोसले यांनी बांधलेला या लाल महालात शिवाजी महाराज व त्यांची आई जिजाबाई यांचे बराच काळ वास्तव्य होते आणि त्याच्यामुळे शिवाजी महाराजांच्या लहानपणीच्या खूप साऱ्या आठवणी आहेत ज्या इथे फ्रेम करून लावलेल्या आहेत. जिजामातांनी त्यांना काय काय या महालामध्ये असताना शिकवलं, तर त्या सगळ्याचं फ्रेम करून लावलेलं आहे, जे आपण छान बघू शकतो. आणि इथेच शाहिस्तेखानाची जी 3 बोटं होती ती शिवाजी महाराजांनी याच लाल महालामध्ये कापली होती. तर असा हा ऐतिहासिक वास्तू आहे आणि इथे मध्यभागी या लाल महालाच्या जिजामातेचे अतिशय सुंदर अशी ही मूर्तीची स्थापना केलेली आहे आणि खूप छान फुलांनी ही मूर्ती सजवलेली आहे. तिथे जर आपण उभं राहिलो 5 मिनटं तर तिथे जिजामाता आपल्याकडे खरंच बघतायत असं भास होतो, एवढं छान आहे ती मूर्ती. तर आणि आजच इथे आग्र्याहून जेव्हा महाराजांची सुटका झाली होती तर तो स्मृतिदिन होता आज, ज्या दिवशी आम्ही इथे आलोय. त्याच्यामुळे इथे काहीतरी छोटासा कार्यक्रम ठेवलेला होता आणि त्या कार्यक्रमाची तयारीसुद्धा चालू होती तिथे. आणि बाहेरचं तुम्हाला मी आता दाखवते, तर बाहेर खूप सुंदर असं पेंटिंग्ज वगैरे जी आहेत भिंतींवरती ती काढलेली आहेत. द्वारपाल आपल्याला दिसत आहेत, लाल महाल असं जे नाव लिहिलेलं आहे लालच अक्षरात तर ते दिसते. आणि दरवाजामध्ये अतिशय सुंदर अशी रांगोळीसुद्धा काढलेली होती, तर तीसुद्धा बघा तुम्ही, कारण आज आग्र्याहून सुटका झाली होती आणि त्याच्या स्मृतिदिनानिमित्त ही रांगोळीसुद्धा अतिशय सुंदर रांगोळी काढलेली होती. तर हा लाल महाल बघून अतिशय सुंदर वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं आणि त्या काळातलं बांधकाम बघूनही खूप छान वाटत होतं.
त्याचा स्मृतिदिन आहे.
घोड्यावर बसलेले दोन बाजूला दोन शिपाई म्हणजे सैनिकही आपले दिसत होते तिथे. आणि शिवाजी महाराजांची मूर्तीसुद्धा बाहेर आहे, जी छोटीशी बनवलेली आहे, जिजामाता त्यांना कसं शिकवत होती. तर या साऱ्या गोष्टी ज्या आहेत छोट्या छोट्या त्या दाखवलेल्या आहेत. तर
मी काय बसली आहे.
तर इथे दिसत असेल की शिवाजी महाराजांना जिजामाता जे नांगर चालवण्याची कला जी असते शेतकऱ्याची, तर तीसुद्धा शिकवत आहेत. आणि त्याची ही छानशी मूर्ती, बैलांची जोडी, नांगर हातात धरून शिवाजी महाराज असं सगळं बनवलेलं होतं तिथे. आणि मला असं वाटतं की आपल्या मुलांना ह्या गोष्टी इथे नेऊन दाखवायला पाहिजेत नक्कीच, तरच महाराजांचा इतिहास जो आहे तो आपल्या मुलांनासुद्धा समजेल. म्हणून इथे नक्कीच मुलांना पण घेऊन यायला पाहिजे. तर I hope guys तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्सही करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
त्याचा स्फूर्तिवीन आहे.
पुन्हा भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय.